समाजकार्यात अग्रेसर असणाऱ्या माणुसकी फाउंडेशनच्या वतीनं इचलकरंजीतील पंचगंगा नदी घाट परिसराची स्वच्छता करून जलपर्णी मुक्तीसाठी मोहीम राबवण्यात आली. ही मोहीम सुरू असतानाच खोतवाडीतील दिनेश माने या व्यक्तीनं नदीत उडी मारली. त्यानंतर फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी तातडीनं त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण त्या व्यक्तीचा मृत्यू झाला होता. कार्यकर्त्यांनी मृतदेह बाहेर काढून त्याबाबतची माहिती पोलिसांना दिली. इचलकरंजीतील माणुसकी फाउंडेशननं जलपर्णी मुक्तीसह नदी घाट स्वच्छता मोहीम सुरू केली आहे. यावेळी नदीतील जलपर्णी काढून घाट परिसरातील कचरा गोळा केला. ही मोहीम सुरू असतानाच एका व्यक्तीनं जुन्या पुलावरून नदीपात्रात उडी मारली. माणुसकी फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी तातडीनं नदीपात्रात उतरून त्या व्यक्तीचा शोध सुरू केला, मात्र अखेर त्या व्यक्तीचा मृतदेह हाती लागला. त्याबाबतची माहिती पोलिसांना कळवण्यात आली. तो मृतदेह इचलकरंजी जवळच्या खोतवाडीतील 35 वर्षीय दिनेश माने यांचा असल्याचं स्पष्ट झालं. दरम्यान महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी जलपर्णी हटवण्याच्या उपक्रमासाठी प्रशासनाकडून सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. या मोहिमेत कार्यकर्त्यांसह महापालिकेच्या आपत्कालीन व्यवस्थापन समितीचे संजय कांबळे, स्वच्छता निरीक्षक विजय पाटील आणि महापालिकेचे कर्मचारी सहभागी झाले होते.